रामटेक तालुक्यातील काचुरवाही गावातील परमात्मा एक बहुउद्देशीय संस्थेच्या आश्रमातील दानपेटी चोरी केल्याचा प्रकार समोर आला आहे. गावापासून बाजूलाच काचुरवाही मसला मार्गावर वरील येथील परमात्मा भवनात ग्रामस्थ व परिसरातील नागरिकांची श्रद्धा असल्यामुळे दिवसभर येथील सेवक या मानव मंदिरात येत जात असतात. काही चोरट्यांनी या मानव मंदिरात कोणी नसताना 24 एप्रिलच्या रात्री अंधाराचा फायदा घेत भवनाचे कुलूप तोडून दानपेटी भवनाबाहेर काढली. 150 मीटर अंतरावर गुलाब सोमनाथे यांच्या शेतात नेऊन दगड इतर हत्याराने दानपेटी फोडली. त्यातील अंदाजे 8 ते 10 हजार रुपये रक्कम त्यामध्ये जमा असल्याची माहिती आहे. नेहमीप्रमाणे दररोज सकाळी पहाटे 5:30 वाजता जितेंद्र शामू मोहनकर हे सकाळी परमात्मा भवनात नेहमीप्रमाणे विनंती करता गेले असता त्यांना परमात्मा एक भवनाचे कुलूप फोडलेले दिसले व दानपेटी नसल्याचे दिसून आले. त्यांनी परमात्मा एक संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व सेवकांना ही माहिती कळवली व सकाळी आजूबाजूला बघितले असता दानपेटी ही आश्रम परिसरातील एका शेतामध्ये पडलेल्या अवस्थेत दिसली. घटनेची माहिती पोलीस पाटील शुभांगी सोमनाथे यांना देऊन घटनेची तक्रार नोंद केली आहे व पुढील तपास रामटेक पोलीस करीत आहे. maharashtra TV 24 साठी अजय मेहरकुळे, रामटेक.